अं, विक हा विक्रांत हा ती नंतर विक्रांत दादांनी जसं विधान परिषदमध्ये आपला विषय मांडला होता त्याला अनुसरून अनुसरूनच आपण आपल्या मागण्या बनवलेल्या आहेत.
दुसरी बाटली द्यायला लागला.
सगळ्यात पहिली मागणी आपली घरांच्या किमती पन्नास टक्के कमी झाल्या पाहिजेत. किती? सगळ्यांनी लक्षात ठेवा, पन्नास टक्के विक्रांत दादांनी मांडले ते विधान परिषदेत. दुसरी मागणी आपली घरांचा ताबा आणि घरांचे हप्ते जे सुरू केले आहेत ते थांबवा. त्याच्यात सांगतो सविस्तर काय लिहिले. आता मला वाटतं जवळजवळ सगळे नोड असे आहेत, एखाद दुसरा नोड राहिला असेल की त्यांचे हप्ते सुरू झाले नाहीत, पण बऱ्यापैकी सगळ्या नोडचे हप्ते सुरू झालेत. त्याच्यामुळे आपण सर्व साधारणपणे सगळ्या नोडसाठी बोलतोय, त्याच्यात कुठल्याही एका नोडचा आपण ठेवत नाही किंवा घेत नाही, असं करत नाही आपण. ठीक आहे. तर म्हणजे आपण असं लिहिले सर्वसाधारणपणे प्रत्येक नोडचा हप्ता सुरू झालाय, त्याच्यामुळे तो हप्ता तुर्तास बंद करा आणि ओसीच्या आसपास आम्हाला हप्ता तो सुरू करा.
एकदम बरोबर.
आणि आमचं जे एक्स्ट्रा हप्ता भरला नाही म्हणजे प्रतिदिन तुम्ही चार्ज लावताय ते बंद करा.
हा.
ते बंद करा.
ठीक आहे. आणि बाळासाहेबांनी स्वतः विषय घेतलेला आहे, त्यांना ते माहित आहे. ठीक आहे. ते स्वतः म्हाडाचे माजी सभापती होते, त्यामुळे त्यांना हा सगळा विषय माहित आहे. ठीक आहे. तिसरी मागणी आपली आहे मुद्रांक शुल्क, म्हणजे त्याला म्हणतात स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन. ते सगळ्यांना एकच असलं पाहिजे, एकच हजार फक्त. सांगतो का, भले आपल्याला असं वाटतं की आपले दोन नोड गट आहेत, ई डब्ल्यू एस आणि एल I G. दादा आले,
थांबा थांबा थांबा.
मागणी एकच मुद्रांक शुल्क. मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी. आता याच्यामध्ये विषय काय झालाय, आपल्याला असं वाटतंय कागदोपत्री की बाबा आपले दोन प्रकारची घरं आहेत, ई डब्ल्यू एस आणि एल I G. तसं नाही आहे. ही सगळी घरं ई डब्ल्यू एस आहेत, तुम्हाला ई डब्ल्यू एस म्हणून देतात, आम्हाला एल I G म्हणून देतात. ठीक आहे. एरिया एकच आहे. पहिल्यांदा असं झालं की सगळ्या घरांचा एरिया एकच दिलाय, दोनशे ब्याण्णव सांगितलं तर तीनशे बावीस. त्याच्यामुळे आपण सांगितले सगळ्यां कुणावर अन्याय करू नका, ई डब्ल्यू एसवर करू नका, एल I जीवर करू नका, सगळ्यांचं मुद्रांक शुल्क स्टॅम्प ड्युटी एकच हवं. त्याला जस्टिफाय करतो आपण ही ई डब्ल्यू एस घरात म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आपली चौथी मागणी आहे, प्रक्रियेतून बाद झालेल्या प्रत्येक व्यक्तीला प्रक्रियेत परत सामावून घ्यायचा आहे. का ज्यांनी समजा पंच्याहत्तर हजार ई डब्ल्यू एसने नाही भरले, दीड लाख एल I जीने नाही भरले आणि दोन लाख एल I G बीने नाही भरले, का ज्याला परवडत नाही किंवा ज्याला घरांची किंमत कमी हो असं वाटतंय, नाही भरले बाबा मला घराची किंमत झाली मी भरल, मग त्यांना काय केलं सिडकोनी, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, त्यांच्या रकमा सिडकोनी कमी केल्यात, कॅन्सल करून त्यांना त्यांना परत दिले.
परत हा परत
तर आपण म्हटलं की प्रक्रियेतून बाद केलेल्याला सगळ्यांना परत संधी द्यायची. ह्या मागणीवर आपण ठामच राहायचं, आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर पाचवी मागणी आपण विना आर्थिक भुर्दंड प्रक्रियेतून ज्यांना माघार घ्यायची आहे.
झालं, संपलं.
कसं होतंय की काय काय लोकांचं काय होतंय की लॉटरी भरताना त्यांना वाटलं की बाबा मी हे घर घेऊ शकतो, पण नंतर त्यांना बँकेत गेल्यावर कळालं की बाबा माझा ई एम I होत नाही आहे किंवा माझी तेवढं कॅपिंग बसत नाही, म्हणजे मला एवढा पगार आणि एवढे किंवा माझं वयच बसत नाही, त्यामुळे बँकेत मला ई एम I म्हणजे बँक म्हणजे तुम्हाला कर्ज मिळतच नाही, त्यांना पैसे तर भरलेत.
घर लगेच भेटेल.
सिडको काय म्हणते, तू पैसे भरत ना, तुझे सगळे पैसे बाद करीन आणि राहिलेले पैसे तुला देईन. तसं नाही करायचं. आमचं एक एक रुपये आम्हाला परत पाहिजे. म्हणजे ज्यांचं ज्यांना नको आहे त्यांना सांगतो, आपल्याला ठामच आपण घ्यायचे घरं. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा आपला, कोणतीही अतिरिक्त शुल्क आणि छुपे शुल्क घ्यायचं नाही आमच्याकडे. म्हणजे कुठलं मेंटेनन्स चार्जेस.
Incidental charges.
त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक नोडनी आपलं आपलं मेंटेनन्स चार्जेस एक्स्ट्रावाला लक्षात घ्या, एकदा अलॉटमेंट वाचा तुमचं. त्याच्यामध्ये पाण्याचं, त्याच्यामध्ये त्याला इन्सिडेंटल चार्जेस म्हणले, तो घ्यायचा नाही असा एक मुद्दा टाकला. का सिडकोनी जाहिरात देताना म्हटलेलं की कोणतीही छुपे शुल्क घेणार नाही. छुपे शुल्क याचा अर्थ सगळे छुपे शुल्क. तर ह्या आपल्या प्रमुख सहा मागण्या आहेत. सर्वसमावेशक मागण्या घेतल्यात, कुणालाच बोट लावायला नाव ठेवायला आपण जागा ठेवली नाही की बा आमचा मुद्दा नाही, तुमचा मुद्दा नाही, तुमचा मुद्दा नाही, सगळ्यांचा सर्वसमावेशक आपण मागण्या घेतलेल्या आहेत.
आणि किमतीचा मुद्दा आहे ना, पन्नास टक्के कमी करतोय ना, ते सरसकट सरसकट घेतलं पाहिजे तिथं,
याच्यावर आपण हा? हो, तिथलं घेतले आणि दादांनी तो विषय
सरसकट हो.
सरसकटच पाहिजे ते.
मांडला ना विधान परिषदेत.
हो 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 सरसकट दादानी मानलं तसंच घेतलं.
आपण याच्यात कुठेही नोटचा उल्लेख केलेला नाही, ठीक आहे. तर हा हा विषय आहे.
नोड नोड आता राहिला बाजूला आता. हा.
हा नोड विषय नाही घेतला, यात कुठल्याही नोडचं नाव नाही आहे.
सरसकट आलं.
सर्व सिडको सरसकट मागण्या आहेत या, ठीक आहे. सर्वसामायिक असणारा विश्वास ठेवा. आपण दादांना पण तीच मागणी दिली, दादांनी पण तोच अभ्यास केला. कुणाचंही नुकसान होणार नाही अशी आपण मागणी घेतली आहे.